गुड मॉर्निंग सर्वांना. इकडे डाळ शिजले, गुळवणी पण झाले, भात पण झालंय आणि घरातली सगळी कामं जेमतेम आवरली आहेत. आणि इकडे आयांश अजून झोपलाय, बाकी सगळं आवरले. मुलं आता उठतील. हाय, हॅलो, नमस्कार. Marathi Mom in South India माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं की तुम्ही पाहिलं असेल, सकाळपासून कामाची गडबड चालू आहे. आता 9:30 वाजलेत आणि आज आमच्या गावची यात्रा आहे, सिद्धनाथाची यात्रा आहे. त्यामुळं सगळी गडबड गोंधळ चालू आहे. आत्ता आमच्या सगळ्या पोळ्या वगैरे सगळं काम झाले आणि मुलं आता खेळायला लागलेत. नैवेद्य वगैरे सगळा तयार आहे. आणि आज म्हटलं जरा लवकर उठून जास्त आवरावं, कारण पालखी जास्त लवकर जाते आमच्या वाड्याच्या इथनं. त्यामुळं आम्हाला 2-3च्या दरम्यानच गावात जायला लागणार आहे. आणि आमच्या मम्मीच्या इकडं पालखी असते पाक संध्याकाळी 8 वाजता, त्यामुळे तिकडं निवांत असतं. आणि आता 9:30 वाजले आणि गावाकडं काय ऊन पडले. मला वाटत होतं साऊथलाच जास्त आहे, पण गावाकडं तर जास्त ऊन आहे. मुलांना बाहेर खेळायला पाठवायची पण जास्त ही झाले, कारण पूर्ण सगळं ऊनच आहे. मुलं अजिबात बाहेर जात पण नाहीत, एकदा सांगितलं का बसतात घरात. तर पालखीसाठी आम्ही गावात आलेलो आहोत आणि दुपारचीच पालखी निघते लवकरच. आणि पालखी पूर्ण मंदिरात जाताना 8 वाजून जातात आरामशीरच आणि आम्हाला खूप लवकर यावं लागतं मग मळ्यातून. तर इथे पालखीसाठी आम्ही उभे आहोत. तर चला मी तुम्हाला थोडक्यात आमच्या गावच्या यात्रेची माहिती सांगते. श्री सिद्धनाथाची यात्रा kharsundiत मोठी भरते हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि हे खूप जणांचं कुलदैवत आहे हे सर्वांना माहिती आहे, किंवा त्याची बाकीची हिस्ट्री ती पण माहिती आहे. पण आमच्या गावचं एक खास वैशिष्ट्य सांगते. आमचं shetphale हे गाव शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि खूप छान असं सर्व बाजूंनी समृद्ध असलेलं गाव आहे. आणि या गावची आमचं वैशिष्ट्य आणि आमचं नशीब असं चांगलं आहे की ज्या गावाला, प्रत्येक गावाला ग्रामदैवत असतं आणि कुलदैवत असतं. खूप जणांचं कुलदैवतेचं मंदिर लांब असतं, खूप म्हणजे त्याला लांब लांब वगैरे जावं लागतं. पण आमचं नशीब चांगलं की आमचं ग्रामदैवत आणि कुलदैवत एकच आहे, श्री सिद्धनाथ. आणि आमचं मंदिर गावात खूप मोठं आहे. त्यामुळे वर्षानुवर्ष म्हणजे कोण पाहुणे वगैरे असतील किंवा गावातले लोक जे जे बाहेर आहेत ते गावच्या यात्रेला हजर असतात म्हणजे असतातच. आणि इथे तुम्ही गर्दी पण बघू शकता. आता चालू झाली आहे पालखी, रथ आणि सासनकाठ्याचा सोहळा. तुम्ही पाहू शकता लोक जमायला लागलेत, गर्दी होत आहे. इकडे सासनकाठी चालू आहे, ढोल ताशे सगळे चालू आहेत आणि लोकांची गर्दी वाढत आहे.
इथे आमचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता रथ आलेला आहे आणि आता हळूहळू गर्दी वाढते. तर इथे गुलाल खोबरं उधळण चालू आहे गुलाल खोबऱ्याची आणि दर्शन सगळेजण भाविक भक्त घेत आहेत आणि या दिवसाची खूप जण वाट पाहत असतात यात्रेची, कारण गावच्या यात्रेलाच सगळेजण एकत्र येत असतात. रथानंतर मागे पालखी असते, तर पालखीच्या समोर असं लहान मुलांना झोपवण्याची परंपरा shetphale गावात पहिल्यापासूनच आहे. आम्ही लहानपणापासून हे सगळं बघतच आलेलो आहोत. काही लोकांचा नवस असतो, तर काही लोकांचे खूप म्हणजे नवस वगैरे असतील तर ते अष्टमीच्या दिवशी म्हणजे यात्रेच्या दिवशी रथाच्या सोबत पेढे, जिलेबी वगैरे काही वाटायचं असेल तर ते लोक वाटत असतात. त्यानंतर आपल्या मुलांना चांगलं आरोग्य लाभावं, चांगलं आयुष्य मिळावं, त्यांचं चांगलं व्हावं याची प्रार्थना करत लहान मुलांना इथे झोपवलं जातं. तर आयांश आणि श्लोकला इथं झोपवलं होतं. तर अशा प्रकारे पालखी वगैरे सगळं झालेलं आहे आणि इकडे आम्ही ताईंच्या घरी आलोय, म्हणजे जाऊबाईंच्या घरी. आणि इथे आमची masti चालू होती, काहीतरी असंच बोलणं वगैरे चालू होतं, फोटो वगैरे काढायचं चालू होतं आणि फोटो वगैरे सगळे masti झाल्यानंतर आम्ही जाणार होतो गाव आता यात्रेत, कारण लवकर पालखी झाल्यामुळे आम्ही लवकर यात्रेत जात असतो. आपले चान्स मिळालाय म्हणून ताई लोक आपलं चालून घ्यायला लागलेत माझ्यावर काम. <laughs> तर इथे आम्ही आलेलो आहोत food स्टॉलवरती. पहिलाच पाणीपुरीचा स्टॉल होता आणि सगळ्यांची फेवरेट आहे घरातली. तर इथं लहानग्यापासून मोठ्यापर्यंत ताई माई समोर दिसत आहेत सगळेजण. आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि मग गेलो यात्रेत फिरण्यासाठी, मुलांना खेळणी घेऊन देण्यासाठी. आयांशची तर बंदूक एवढी उड्या मारत होती ना, त्याला बंदूकच घ्यायची होती. आणि इथे मला भेटल्या माझ्या मामाच्या मुली, खूप दिवसातून भेटल्या आणि खूप मैत्रिणी वगैरे भेटत होत्या. अक्षरशः बोलायला वेळ नव्हता, गडबड वगैरे चालू होती आणि न बोलेल तो आळशी असं काम आहे माझं. तर नंतर आम्ही मुलांना इथं खेळायला घेऊन आलो, कारण त्यांचा खूप गोंधळ चाललेला, पहिलं खेळायला घेऊन चला. आणि इथे आमचे दीर आहेत, जाऊबाई आहेत, त्यांची मुलं, आमची मुलं इथं खेळत आहेत सगळेजण. त्यानंतर माईंचं गडबड चाललेली, घरी चला उशीर चाललाय, पण माईंना आकाश पाळण्यात बसायला जाम आवडतं म्हणून जबरदस्तीनं मी तिथं घेऊन गेले होते त्यांना. म्हटलं वर्षातून एकदाच मिळतो हा चान्स, enjoy करून घ्या, कारण आता गावची yatra ना पहिल्यापेक्षा खूप मोठी भरते आणि सगळे enjoy करत असतात. त्यामुळे इथं मी माईंना जबरदस्तीने घालवलं, आम्हाला जाम भीती वाटते त्यामुळे आम्ही नाही गेलो. तर इथे श्रेयश आणि आर्या बोटिंगसाठी गेलेले आहेत, त्यांचं आता इथनं enjoy करायचं चालू झालेलं आहे. शेटफळची kheer आलेली आहे. <laughs>
हॅलो हो बाळा बोल.
खीर भरून भरून दिली.
kheer खायची बघ की कसली आणले kheer. या लवकर. आर्या तर लय भारी करते.
या मामी, ह्या पण मामी, हा भाऊ, ही मावशी, ही बहीण.
बाय.
पोरगी आता आर्या झोपेतनं उठली. आज माहेरची यात्रा. पाहुण्यांना kheer द्यायला सुरुवात केली आहे आणि खीरीची गोष्ट
बघा बरं, मी सांगितलं म्हणून गेला.
बघा, पुण्यावरून आलेल्या स्पेशल माणसाला दुधाची खीर. दूध ओतून चाललं इकडं काम.
पातळ पाणी आणखी कशी चालते मग? होय, काय ना माझा पिल्या अगोदर खात नव्हता.
आर्या kheer
काय लागलं एक घास.
kheer खा की.
छान झाली आता लय छान. आता कोण म्हणून शेटफळची खीर?
इथे सगळ्याजणी गप्पा मारत बसलोय. मामींची आणि माझी masti चालू आहे. मामी पळीने डायरेक्ट kheer बनवत होत्या, कारण आज मी आले होते माहेरी मम्मीकडे, कारण मावशी आलेली, मावस भाऊ होता, बहीण होती, मामी वगैरे आलेले आणि खूप दिवसातून नाही तर वर्षातूनच म्हणू शकता आम्ही भेटत होतो. म्हणून म्हटलं इकडं जावं. इकडं पण मामी उभ्या आहेत बाळाला घेऊन आणि masti करतो. इकडं मम्मी आर्याला घेऊन आकाश पाळण्यात बसायला गेले, मी आयुषला इकडं खेळवते. आणि आज असते kusti. kusti असल्यामुळे सगळे पुरुष लोक तिकडे कुस्तीच्या मैदानात असतात आणि शेटफळची kusti खूप जास्त प्रसिद्ध आहे, पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. आणि इकडे पाहुण्यांसाठी आज खास kheer वगैरे असते, त्यामुळे तो खिरीचा प्रसाद सगळ्या गावात प्रत्येक घराघरात असतो. त्यामुळे आज महिलांना संधी असते की यात्रेत जाऊन enjoy करू शकतो. आणि पहिल्यापेक्षा आता यात्रा खूप मोठ्या प्रमाणात जास्त भरते. तर इकडे आम्ही ब्रेकडान्समध्ये बसायला आलोय, आम्ही मैत्रिणी मैत्रिणी फक्त. एकतर जाम भीती वाटते आणि खूप डेंजर आहे. मी फर्स्ट टाइमच बसले. खूप छान अनुभव आला, मैत्रिणींसोबत छान असं enjoy केलं. खूप छान अशी यात्रा होती. फोटो वगैरे क्लिक केलं, कारण कोण खूप लांब लांब असतं आणि यात्रेनिमित्त भेटतं, त्यामुळे खूप छान वाटलं. तर अशा प्रकारे आमच्या गावची यात्रा झाली. आणि दुसऱ्या दिवशी असतो ऑर्केस्ट्रा आणि फंक्शन असतात काही काही. तर इकडे माझे भजी बनवायचे चालू आहेत, कारण आज आहे खरसुंडीची यात्रा, खरसुंडीची सासणं आणि आम्ही तिकडे सगळेजण जाणार आहोत. आणि ताईंचं आणि माझं सगळं जेमतेम काम आवरलंय, कारण आज लवकर तिथं जायचं आहे. गुरव गोसावी जेवायला घालायचेत, कारण खूप वेळेला माईंना एकटीला जमतं नाहीतर नाही जमत, मग एकटीला खूप ताप होतो. त्यापेक्षा म्हटलं आत्ताच करून घेऊया माई, म्हणून आम्ही ते पण करून घेतलं सगळं. आणि 4 वाजता निवांत चाललोय, कारण त्यावेळी गर्दी नसते, नाहीतर खूप जास्त गर्दी असते, म्हणून आम्ही 4 वाजता चाललोय. आणि आयांशनी तर कारभार करून घेतलाय. गावाला आल्यापासून दोन्ही गुडघे फोडून घेतलेत आणि इकडे पायाला पट्टी करून आणली आहे, कारण त्याला ते दुखत होतं जाम, जास्त खरचटलेलं, त्यामुळं आयांशनं चांगलंच काम केलं होतं. तर इकडे बघू शकता आता एवढी गर्दी नाही. आणि आम्ही ते गुरव मावशी त्यांच्या घरी चाललोय, कारण तिकडे गुरव गोसावी सगळे असलं की होऊन जातं निवांत. इकडे माय पैसे देतात आर्याला मुलांना की खर्चायला धरा, यात्रेत काय घ्यायचं आहे. पण आता इथली तर संपत आली यात्रा. पण आमच्या माईंचं असं वैशिष्ट्य आहे की त्या सुनांना म्हणजे आम्हा दोघी जावांना आमचं लग्न झाल्यापासून नेहमी 500-500 रुपये देतात. तुम्ही काय करायचं ते करा, पण यात्रेला नेहमी म्हणजे नेहमी माई पैसे देतात खर्च करायला आम्हाला.
हा, आंटीची मिसरी घासायची चालू आहे. आता ही असाच दिसणार आहे व्हिडिओमध्ये. तर आज खूप जण येतात गुरव गोसावी जेवण घालण्यासाठी, त्यामुळे खूप जास्त गर्दी आहे. तर आम्ही आपलं निवांत बसलो आमच्या नंबरची वाट बघत. आणि हे बघा आयांशचा कार्यक्रम <laughs> चांगलंच लावून घेतलंय त्यानं. आणि आता त्यांनी पण गुलाल खोबरं घेऊन आलेले आहेत उधळायला. आयांशला जळकायचं पण होतं. आणि आता आम्ही नैवेद्य वगैरे काढायला लागलोय. तर आंटींचा पण होता, आमचा पण होता. तर इकडे नैवेद्य वगैरे काढून ठेवायचा आणि मग मंदिरात जाऊन दर्शन करायचं आणि त्यानंतर इथे येऊनच जेवण करायचं आणि घरी जायचं असं असतं. तर आता मंदिरात निघालोय. इकडे भाऊ खांद्यावरती घेऊन उभे आहेत गुलाल खोबरं सगळं. आणि इकडे आर्याचं पप्पांसोबत काहीतरी masti चालू आहे, काहीतरी हे घ्या ते घ्या दिसेल ते चालू झाले. आता तिचं मस्का लावायचं. आणि नाथबाबाच्या नावानं चांग भलं करत गुलालाची उधळण करत खरसुंडीच्या म्हणजे देवस्थानाच्या आवारात आम्ही आलोय. आणि तुम्ही पाहू शकता सगळीकडे गुलाल आहे. आणि इथलं एक वैशिष्ट्य जसं की ज्योतिबाला पण आणि इथे पण नेहमी sasankathisohala झाला की पाऊस होतोच. आता आम्ही आलोय तर पाऊस होऊन गेलाय आणि आम्ही आलोय. पाऊस हे सगळं धुवून काढत असतो असं म्हटलं जातं आणि तेच आहे. तर इथं सासनकाठ्या आहेत आणि त्यांचं दर्शन घेतोय सगळेजण. इथं गुलाल खोबरं उधळत आहे आणि आयांशचं आम्हाला उधळायचं होतं इथं. तर इकडे श्रेयश भाऊ वगैरे उधळत आहेत गुलाल खोबरं. आम्हीही उधळलं. सगळे एकमेकाला गुलाल लावतात आणि देवाचं दर्शन घेतात. देवाचं दर्शन घेऊन आम्ही आता मंदिरातून बाहेर आलेलो आहोत आणि आता चेहरेसुद्धा ओळखू येईना झाले, तेवढे गुलालाने सगळेच भरलेले दिसत आहेत. आणि मी आणि ताई आहोत इथे. तर पूर्ण दर्शन झाले आणि आता आम्ही तर वाट बघतोय कोण कुठे कोण कुठे गेलेलं त्याची, की चला एकत्रच बाहेर जाऊ, कारण खूप जास्त गर्दी असते संध्याकाळची पण. आणि आता इकडे आयांशची masti चालू आहे. जेवढा खाली गुलाल आहे, आयांश, श्रेयस, श्लोक, आर्या चौघं पण हेच करतायत. खालचा गुलाल घ्यायचा आणि उधळायचा एकमेकाच्या अंगावर, असा खेळ चालू आहे त्यांचा. आणि आता इथे बाहेर सगळे प्रसाद वगैरे मिळतो. आणि आम्ही सेलमला जाऊ किंवा कुठे बाहेर सगळेजण घरातले लोक खरसुंडीतूनच आम्ही गुलाल, हळदी कुंकू सगळं घेऊन येत असतो. तर इथे बांगड्या वगैरे थोड्याशा घेतल्या आम्ही आणि त्यानंतर प्रसाद घेतला. आणि तर ताई जरा भाजीपाला घेत आहेत, कारण आज बाजार पण असतो तिथे, त्यामुळे भाजीपाला वगैरे घ्यायचं चालू आहे. त्यानंतर खूप जास्त भूक लागलेली, खूप वेळ झालेला आम्ही येऊन. तर मग इकडे वडापावच होता, तर सगळ्यांनी वडापाव घेतला. मस्त वडापाव enjoy केला आम्ही सगळ्यांनी, कारण आता तिथं गुरुमावशींच्या तिकडं घरी जाऊन डायरेक्ट प्रसाद घेऊन घरीच जाणार आहोत. तर अशा प्रकारे आमच्या गावची यात्रा, खरसुंडीची यात्रा पार पडली. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण माझे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.